सर्वे ऑफ इंडियाच्या माध्यमातून अर्बन स्वामित्व योजनेच्या अंतर्गत ड्रोन फ्लाय करून सिटी सर्वे संदर्भात तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसाठी माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी Dhule मनपाचे आयुक्त यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलं. Dhule महानगरपालिका हद्दीतील वलवाडी, भोकर, नकाणे, महिंदळे, मोराणे, चितोड, अवधान, मोहाडी, वरखेडी, बाळापूर, पिंपरी, नगावबारी या अकरा वाद्यवाड गावांचा सर्वे ऑफ इंडियाच्या माध्यमातून अर्बन स्वामित्व योजनेच्या अंतर्गत ड्रोन फ्लाय करून सिटी सर्वे लागू करण्यासंदर्भात आपल्या स्तरावरून तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, जेणेकरून मागच्या सात वर्षांपासून गोरगरीब कुटुंब घरकुलसारख्या अनेक शासनाच्या योजनेपासून वंचित आहेत. अशा वंचित घटकाला आपण तात्काळ न्याय द्यावा व त्यांचा हक्काचा सातबारा तथा प्रॉपर्टी कार्ड द्यावे, अशी मागणी आयुक्त यांना सादर केलेले निवेदनात माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी केले. तसेच प्रसारमाध्यमांशी बोलताना देखील अधिक माहिती त्यांनी दिली.
आज Dhule महानगरपालिकेत माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आणि आजचा आमचा निवेदनाचा विषय होता सिटी सर्वे. सगळ्यांना माहिती आहे की Dhule महानगरपालिकेत अकरा गावांचा अकरा हदवाड गावांचा समावेश झालेला आहे. वलवाडी, भोकर, नकाणे, मोराणे या सर्व अकरा गावांना अद्याप सिटी सर्वे लागू केलेला नाही. यासाठी मी गेल्या सात वर्षापासून पाठपुरावा करत होते आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आता यश आलेलं आहे. कलेक्टर ऑफिसकडनं सुद्धा आणि सिटी सर्वेकडनं सुद्धा आपल्याला आपल्याला पत्र मिळालेलं आहे. या संदर्भात आपण ते तात्काळ कारवाई करण्यासंदर्भात पत्र मिळालेलं आहे आणि त्या संदर्भात आज मी महानगरपालिकेत माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे की सर्वे ऑफ इंडियाच्या माध्यमातून अर्बन स्वामित्व योजनेच्या अंतर्गत ड्रोन फ्लाय करून सिटी सर्वे तात्काळ करण्यात यावा, या संदर्भातलं आजचं हे निवेदन होतं आणि साहेबांनी तसं पत्र सिटी सर्वे ऑफिसला द्यावं असं मी त्यांना विनंती केलेली होती आणि साहेब तसं ते देणार आहेत. सर्व अकरा गावातील जनतेला मी सांगेल की लवकरच आपल्याला हे गेल्या तीन ते चार महिन्यात आपल्याला सिटी सर्वे होऊन आपल्या प्रॉपर्टी कार्ड, सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड आपल्याला तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला मिळून जातील. कोणीही काळजी करू नये. आता आपल्याला हक्काचे घरांसाठी आपल्याला उताराचा प्रॉब्लेम येत होता किंवा लोकांना कर्ज मिळत नव्हतं, कर्जासाठी प्रॉब्लेम होत होते, अनेक अडचणींना सामोरे जावं लागत होतं. परंतु आपली आता प्रतीक्षा संपणार आहे आणि लवकरच या आनंदाची बातमी आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे. लवकरच आपल्याला आपले हक्काचा सातबारा, प्रॉपर्टी कार्ड आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद.